आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या पांडवलेणी परिसरात 13 एप्रिल 2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास रामा बोराडे या युवकाची कबूतर दुसऱ्याच्या पेटीवर ठेवल्या या क्षुल्लक कारणावरून धारदार शस्त्राने वार करत ज्ञानपीठ सोसायटीसमोर पांडवलेण्याजवळ जीवे ठार मारले होते. तसेच या हल्ल्यात एक जणास जखमी करून हल्लेखोर फरार झाले होते. इंदिरानगर पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल होताच त्वरित गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी तपासाचे सूत्रे हलवत अवघ्या 6 तासाच्या आत तीन हल्लेखोर व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. नफीस रफिक सय्यद वय 22, शौकत फरीद शेख वय 18 व कार्तिक रंगनाथ भडांगे वय 18, सर्व राहणार नाशिक, या तिघा हल्लेखोरांना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, रवींद्र आडाव, नाझीम खान पठाण, संदीप भांड, प्रदीप मजदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, किरण सिरसाट आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.